daily current affairs प्रश्न क्रमांक 1, तामिळनाडूच्या अंबू करंगल कार्यक्रमांतर्गत लाभार्थी मुलांना दरमहा किती मदत दिली जाईल? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 2000 रुपयांची या ठिकाणी मदत केली जाईल. हा कार्यक्रम 18 वर्षांपर्यंतच्या अनाथ मुलांना किंवा एका पालकाला गमावलेल्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत पुरवतो. गरिबीत जगणाऱ्या लोकांना ओळखणे आणि त्यांच्या उपजीविकेला आधार देणे हे याचं उद्दिष्ट आहे. प्रश्न 2, मुझफ्फरपूरची मरियम फातिमा ही बिहारमधील कोणती पदवी जिंकणारी पहिली महिला ठरली? तर लक्षात घ्या, यांनी महिला फिडे मास्टर हा जो पुरस्कार आहे तो जिंकलेला आहे आणि बिहार आला आहे, बिहारची कॅपिटल आहे पटना. प्रश्न 3, कोणत्या भारतीय राज्याने बेरोजगार पदवीधरांसाठी रुपये 1000 मासिक भत्ता जाहीर केला आहे? तर ते जे राज्य सरकार आहे ते आहे बिहार. लक्षात घ्या, ही योजना विधानसभा निवडणुकीपूर्वी तरुणांनी पहिल्यांदाच मतदारांना लक्ष्य करते. हा भत्ता 2 वर्षांपर्यंत दिला जाईल. प्रश्न 4, कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने भारताच्या UPI म्हणजेच काय युनिफाईड पेमेंट इंटरफेसला डिजिटल पेमेंटसाठी जागतिक मॉडेल म्हणून नाव दिलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. लक्षात घ्या, भारताचा युनिफाईड पेमेंट इंटरफेस दरमहा 20 अब्जपेक्षा जास्त व्यवहार हाताळतो. UPI ही जगातील सर्वात मोठी रिटेल इन्स्टंट पेमेंट सिस्टीम बनली आहे आणि डिजिटल पेमेंटसाठी क्रांती घडवून आणण्यासाठी IMFसह जागतिक स्तरावर मान्यता मिळवत आहे. यानंतर प्रश्न 5, आशियातील पहिले महिलांसाठी समर्पित कर्करोग केंद्र अपोलो अथेना कुठे उघडण्यात आले किंवा कुठे याचं उद्घाटन करण्यात आलं? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली या ठिकाणी. पुढील प्रश्न, स्मृती मंधानाने किती चेंडूत वनडेमधील भारताकडूनचं सर्वात वेगवान शतक केलं आहे? तर ते केलं आहे ऑप्शन क्रमांक बी, 50 चेंडूत. लक्षात घ्या, ठिकाण कोणतं आहे? तर अरुण जेटली स्टेडियम, नवी दिल्ली. विरोधी संघ होता ऑस्ट्रेलिया. 50 चेंडूमध्ये 100 धावा केल्या, एकूण 14 चौकार आणि 4 षटकार होते. स्मृतीने 23 चेंडूंमध्ये 50 धावा केल्या. भारतीय महिलांच्या वनडे सर्वात वेगवान अर्धशतक देखील त्यांनीच केलं आहे. आणि सध्याच्या भारतीय संघाच्या ज्या कर्णधार आहेत त्या आहेत हरमनप्रीत कौर. पुढील प्रश्न, आशियातील पहिली महिला डॅडॅश लोको पायलट 30 सप्टेंबर रोजी निवृत्त होणार आहेत. तर या आहेत ऑप्शन सी, सुरेखा यादव. लक्षात घ्या, यांनी काय केलं होतं की पायंडा पाडला होता की महिलासुद्धा लोको पायलट बनू शकतात, म्हणजे ट्रेन चालू शकतात आणि त्या पहिल्या महिला होतात. आणि त्या कधी निवृत्त होणार? तर 30 सप्टेंबर रोजी निवृत्त होणार आहेत. तर यांना सलामी म्हणून तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता किंवा खाली thank you देखील कमेंट करू शकता. पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक गेंडा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो?
तर हा जो दिवस आहे तो ऑप्शन क्रमांक डी 22 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतो. या दिवशी पाचही गेंड्यांच्या प्रजातींबद्दल जागरूकता निर्माण करणे, त्यांच्या संवर्धनाचे महत्त्व सांगणे आणि त्यांना भेडसावणारे धोके जसे की शिकार आणि अधिवास नष्ट होणे याविषयी माहिती देणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. पुढील प्रश्न, महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे कोणते राज्य भारतातील पहिले राज्य बनले? तर ते जे राज्य आहे ते आहे तामिळनाडू. तामिळनाडू राज्याची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत M K Stalin, राज्यपाल आहेत RN रवी, तर राजधानी आहे चेन्नई. पुढील प्रश्न, Dafan stories of Kashmir struggle हे पुस्तक कोणी लिहिले? तर हे लिहिलं आहे ऑप्शन क्रमांक बी इस्पिता चक्रवर्ती यांनी. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क, कोणत्या देशाने 17 सप्टेंबर हा दिवस शोक दिवस म्हणून घोषित केला आहे? ऑप्शन आहेत पाकिस्तान, अमेरिका, नेपाळ की अफगाणिस्तान. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे आणि याचं जे राईट आन्सर आहे ते आज रात्री 10 वाजता जो शॉर्ट्सचा व्हिडिओ येईल त्यामध्ये आपण याचा आन्सर सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. तसेच जर आपल्याला चालू घडामोडी व इतर महत्त्वाचा प्रश्नसंच हवा असेल तर आपल्याकडे लक्षात घ्या, या ठिकाणी 5000 MCQ आहेत, 150 ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त 199 रुपये, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये हे मटेरियल भेटेल. तुम्हाला कोड यूज करायचा आहे CA100. ही लिमिटेड टाईम ऑफर आहे फक्त पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी. यामध्ये तुम्हाला काय भेटेल, जानेवारी ते डिसेंबर 2024चे PDF, जानेवारी ते डिसेंबरपर्यंतच्या PDF, 2024मधील करंट अफेअरच्या 30 टेस्ट, current affairs 2025मधल्या 50 टेस्ट, अशा करंट अफेअरच्या टोटल 80 टेस्ट तुम्हाला बघायला भेटेल. त्यासोबत तुम्हाला पुस्तक लेखक, सण आणि उत्सव, नृत्यप्रकार, महत्त्वाचे ऑपरेशन निर्देशांक, पुरस्कार, राष्ट्रीय उद्यान योजना, संस्था, क्रीडा प्रश्न, रामसर सरांची यादी, वारसा स्थळांची यादी, GI tags, महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प, शिखर परिषदा, अर्थसंकल्प, जनगणना हे सर्व टॉपिक तुम्हाला भेटणार आहेत. म्हणजे चालू घडामोडी चांगल्या पद्धतीने तुमचा कव्हर होऊन जाईल. डिसेंबरपर्यंतच्या सर्व PDF यामध्ये ॲड केल्या जातील. अजूनही ऑनलाईन टेस्ट यामध्ये ॲड करू. तुम्हाला बाकी प्रिपरेशनसाठी 5 ऑनलाईन टेस्ट खालील टॉपिकच्या देखील आपण प्रोव्हाइड करत आहोत. तर ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. कोर्स परचेस करताना CA100 हा कोड या ठिकाणी यूज करायचा आहे. जर काही डाऊट असेल तर तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. Thank you.